भारतीय टेलिकॉम कंपन्यांनी आता सरकारला सांगितलंय की तुम्ही ट्रॅफिक मिळवण्याच्या अट्टहासापायी 800 कोटींचा महसूल गमावलाय. दुसरीकडे 2 पेक्षा जास्त मुलं असलेल्यांना सरकारी नोकरी नकोच असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. तर एअर इंडियाला त्यांच्या बेजबाबदारपणामुळे तब्बल 30 लाखांचा दंड भरावा लागलाय. लग्नात वऱ्हाडी मंडळींनी नॉनव्हेज जेवणाची मागणी केली आणि काय राडा झाला यासह अनेक महत्त्वाच्या घडामोडी आपण आजच्या पॉडकास्टमधून ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 1 मार्च, वार शुक्रवार. पहिली बातमी आहे ती भारतातील प्रसिद्ध टेलिकॉम कंपन्यांची. भारतामध्ये सध्या मनोरंजन आणि कम्युनिकेशनचे जे मोठमोठे ॲप्स आहेत त्यांच्याकडून अतिरिक्त महसूल आणि ट्रॅफिक मिळवण्यासाठी 2022 ते 23 या वित्तीय वर्षात तब्बल 10,000 कोटी रुपये खर्च केले गेले. हे अंदाजपत्र सेल्युलर ऑपरेटर्स ऑफ इंडिया म्हणजे COAI यांच्याकडून आलं होतं. COAI ही टेलिकॉम ऑपरेटर्सचे प्रतिनिधित्व करणारी उद्योग संस्था आहे आणि रिलायन्स जिओ, एअरटेल आणि व्होडाफोन आयडिया या टेलिकॉम कंपन्या त्याच्या सभासद आहेत. COAIचे महासंचालक SP Kochhar यांनी म्हटलं आहे की आम्ही वेगवेगळ्या ॲप्सच्या माध्यमातून निधी कसा उभा करता येईल याचा प्रयत्न केला. देशातील मोठ्या ट्रॅफिक प्रोव्हायडर जनरेटर ॲप्सची आम्ही मदत घेतली, जेणेकरून आम्हाला टेलिकॉम कंपन्यांकडून फायदा होईल. मात्र त्यातून आम्हाला गेल्या वर्षी अंदाजे तब्बल 800 कोटी रुपयांचा महसूल गमवावा लागला. COAIच्या माहितीनुसार सरकारला जास्तीत जास्त महसूल मिळावा म्हणून देशातील जगातील जे सर्वाधिक लोकप्रिय ॲप्स आहेत त्यांची मदत घेण्यात आली होती. त्या ॲप्समध्ये Netflix, Amazon Prime, WhatsApp, Instagram, X यांचा समावेश होता. दुसरी बातमी आहे ती सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाची. 21 वर्षांपूर्वी सुप्रीम कोर्टाने पंचायत निवडणुकीमध्ये 2 पेक्षा जास्त मुलं असणाऱ्या उमेदवारांना निवडणूक न लढवण्याचा निर्णय दिला होता. माजी सैनिक रामलाल जाट हे 2017 मध्ये निवृत्त झाले होते. 25 मे 2018 रोजी त्यांनी राजस्थान पोलीसमध्ये एका पदासाठी अर्जही केला होता. राजस्थानच्या विभिन्न सेवा 2001 नुसार 1 जून 2002 किंवा त्यानंतर उमेदवाराला 2 पेक्षा जास्त मुलं असल्यास सरकारी नोकरीसाठी अपात्र ठरवण्यात येते. रामलाल जाट यांना 2 पेक्षा अधिक मुलं आहेत. त्यांनी याआधी राजस्थान हायकोर्टात सरकारच्या निर्णयाला आव्हान दिले होते. 2022 मध्ये हायकोर्टाने या प्रकरणी हस्तक्षेप करण्यास नकार दिला होता. यात महत्त्वाची बाब अशी की सुप्रीम कोर्टाने 2003 मध्ये जावेद विरुद्ध हरियाणा राज्य सरकार प्रकरणात निर्णय दिला होता. त्यात 2 पेक्षा अधिक मुलं असल्यास उमेदवाराला अपात्र घोषित करण्यात आले होते.
कुटुंब नियोजनासाठी हे आवश्यक आहे असं कोर्टाचं मत आहे. आजची तिसरी बातमी आहे ती एका लग्नातल्या किस्स्याची. लग्न म्हटलं की मान अपमानाचे किस्से प्रत्येकानेच ऐकलेले असतात. ठाण्यातला असाच एक किस्सा सध्या चर्चेत आहे. झालं असं की ठाण्यातल्या एका हॉटेलमध्ये थाटामाटात लग्न पार पडलं, पण राडा झाला तो नॉनव्हेज जेवणावरून. लग्नाची जेवणावळ सुरू असताना एका वऱ्हाडीने नॉनव्हेजची मागणी केली. हॉटेलमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं फूड दिलं जातं. मात्र यजमानांनी व्हेज जेवणाची ऑर्डर दिल्याने हॉटेलमधील कर्मचाऱ्यांसमोर पेचप्रसंग उभा राहिला. शेवटी कर्मचाऱ्यांनी यजमानांना विचारलं, त्यांनीही फक्त व्हेजच जेवण द्या असा निरोप पाठवल्याने नॉनव्हेज जेवण ऑर्डर नकारली. झालं. चिडलेल्या वऱ्हाडीने ग्राहक म्हणून आलो, मला नॉनव्हेज जेवण द्या असं सांगितलं. हॉटेल कर्मचाऱ्यांनी त्याला नॉनव्हेज जेवण दिलं. इतकंच नव्हे, वऱ्हाड्याने त्याचं बिल देखील भरलं. पण चार चौघात झालेला अपमान तो वऱ्हाडी विसरला नाही. त्याने थेट ठाणे महापालिकेकडे हॉटेलचं लायसन्स रद्द करा असा अर्ज दिला. पालिकेने हा अर्ज अन्न व औषध प्रशासन म्हणजेच FDA कडे पाठवून दिलाय. 23 मार्च पर्यंत या हॉटेलवर कारवाई करा अशी सूचनाही केली. आता खरी परीक्षा आहे ती FDAची. अन्न नाकारलं म्हणून हॉटेलवर कारवाई करण्याचे अधिकार FDA कडे नाहीत. त्यामुळे या तक्रारीचं काय करायचं असा प्रश्न FDAच्या अधिकाऱ्यांना पडलाय. चौथी बातमी आहे ती एअर इंडिया बाबतची. मुंबई विमानतळावर व्हीलचेअर न मिळाल्याने एका 80 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. या प्रकरणी नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने एअर इंडियाला दणका दिलाय. DGCAने एअर इंडियाला 30 लाखांचा दंड ठोठावलाय. वृद्ध जोडप्याला मुंबई विमानतळावर व्हीलचेअर हवे होते, मात्र त्यांना एकच व्हीलचेअर मिळाले. वृद्ध व्यक्तीने आपल्या पत्नीला व्हीलचेअरवर बसवले. त्यांना विमानापासून खूप अंतर चालावे लागल्याचं सांगितलं जातंय. यातच ते पडले आणि त्यांचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे त्या वृद्ध जोडप्याने तिकीट काढतानाच व्हीलचेअरची मागणी केली होती. तसेच यासाठीचे शुल्क देखील भरले होते. पाचवी बातमी आहे ती चर्चेतील शीना बोरा हत्याकांडावर आधारित The Indrani Mukherjee Story Buried Truth या डॉक्युड्रामाची. अखेर हा माहितीपट नेटफ्लिक्सवर प्रदर्शित होण्याचा मार्ग मोकळा झालाय. या डॉक्युमेंटरीत खटल्यावर परिणाम होईल अशी कोणतीही माहिती दाखवण्यात आलेली नाही असे स्पष्ट करत न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या खंडपीठाने सीबीआयची याचिका फेटाळून लावली आहे. शीना बोरा हत्याकांडातील मुख्य आरोपी इंद्राणी मुखर्जी हिची माहिती आणि हत्येच्या तपासाचा उलगडा The Indrani Mukherjee Story Buried Truth यामध्ये करण्यात आलाय. म्हणून त्या डॉक्युमेंटरीला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी करत सीबीआयने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती.
फॉर्म्युला 1चे चाहते असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. फॉर्म्युला 1चा 2024 आणि 25चा सीझनचे लाईव्ह स्ट्रीमिंग भारतात होणार आहे. फॉर्म्युला 1चा गेल्या हंगामात डिस्ने हॉटस्टारचा करार संपुष्टात आला होता. त्यांनी तो पुढे कायम ठेवण्यात कोणताही रस दाखवला नाही. त्यामुळे 2022 मधील फॉर्म्युला 1 शर्यती पाहण्यासाठी भारतीय चाहत्यांना F1 टीव्हीचे सबस्क्रिप्शन घ्यावे लागले. याची वार्षिक फी 2999 इतकी होती. मात्र आता फॅनकोड फॉर्म्युला 1चे लाईव्ह स्ट्रीमिंग राईट्स 2 सीझनसाठी मिळवल्याने भारतीय चाहत्यांना दर्जेदार शर्यतींचा आनंद कमी किमतीत घेता येणार आहे. सातवी बातमी आहे ती News Broadcasting and Digital Standards अथॉरिटीने केलेल्या कारवाईची. या संस्थेने आता न्यूज 18 इंडिया चॅनेलवर कारवाई करत त्यांना 50,000 रुपयांचा दंड ठोठावलाय. शिवाय ते व्हिडिओ काढून टाकण्याचे आदेश दिलेत. श्रद्धा वालकर हत्येप्रकरणात चॅनलनं लव्ह जिहाद असं म्हणत द्वेष निर्माण केल्याने ही कारवाई करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. या चॅनलने 3 शोमध्ये लव्ह जिहाद असा उल्लेख केला होता. यामध्ये 2 शो अँकर अमन चोप्रा यांनी सादर केले होते, तर एक शो अमिश देवगण यांनी सादर केला होता. या शोच्या माध्यमातून जातीय रंग देण्याचा प्रयत्न केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.